हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. दोन हजार पंचवीस हे वर्ष ना स्टॉक मार्केटसाठी बहुधा मला असं वाटतं की अनिश्चिततेने भरलेलं असावं, ज्याला आपण market अनसर्टन्टी म्हणतो. आणि हीच एक गोष्ट आहे, हाच एक फॅक्टर आहे market अनसर्टन्टीचा, जो मार्केटला बिलकुल आवडत नाही. आणि याच कारणामुळे याच कारणामुळे foreign institutional investors, domestic investors किंवा दिग्गज इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स मार्केटमध्ये पैसे गुंतवायला आता सध्या घाबरत आहेत. कारण ही जी अनिश्चितता आहे यामुळे त्यांना हे डिसिजन घेणं खूप अवघड चाललंय की उद्या market कसं बिहेव करणार आहे, इकॉनॉमी कोणत्या डायरेक्शननी चालणार आहे. सर्व काही मार्केटमध्ये इकॉनॉमीवरच डिपेंडंट असतं. जी डी पी ग्रोथ कशी होणार आहे प्रत्येक कंट्रीची, यू एस, चायना, इंडिया, आणि त्याचबरोबर इन जनरल इकॉनॉमीचा ट्रेंड कसा राहणार आहे. दोन फॅक्टर जे मागील दोन महिन्यांपासून या अनिश्चिततेला पाणी टाकत आहेत, पाणी घालत आहेत, ते म्हणजे नंबर एक ट्रम्प टॅरिफ वॉर आणि नंबर दोन पहलगाम अटॅक जो काही दिवसांपूर्वीच झाला. या दोन फॅक्टर्समुळे बाजारात अनिश्चितता खूपच वाढलेली आहे. आज एक आहे तर उद्या काय होणार आहे हे कोणीच सांगू शकत नाही. आणि जोपर्यंत ट्रम्प टॅरिफ वॉर हे चालू आहे तोपर्यंत मार्केटमध्ये अनसर्टन्टी ही अशीच राहणार आहे आणि हे बहुधा आता तीन चार महिन्यांपर्यंत चालतच राहील. आणि जर आपण पहलगाम अटॅकची गोष्ट केली तर मग प्रश्न रिटेल इन्व्हेस्टरच्या मनात हा उद्भवतो की काय हा पहलगाम अटॅकमुळे इंडिया पाकिस्तानमध्ये full blown full fledged war होऊ शकतं का? आणि असं झालं तर मग stock market किती पडेल आणि असं पडलं तर मग रिटेल इन्व्हेस्टर्सनी काय करावं? तर let me address that question first. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहलगाम अटॅक जो झालेला आहे त्यामुळे इंडिया आणि पाकिस्तानमध्ये फुल ब्लोन वॉर व्हायची शक्यता खूपच कमी आहे. ही प्रॉबेबिलिटी जवळजवळ शून्य म्हणता येईल. त्यामुळे अशा फुल ब्लॉन वॉरची तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, ते होणार नाहीये आणि त्यामुळे market खूप खाली जाईल अशी इमिडिएटली शक्यता तर बिलकुल नाहीये. पण येस, मग पाकिस्तान मग इंडिया पाकिस्तानवर सरप्राईज अटॅक करेल का? Yes, of course. काही दिवसांमध्ये maybe five ten fifteen days in a short run असा सरप्राईज अटॅक इंडियाकडून पाकिस्तानवर होण्याची शक्यता दाट आहे. The probability is very very high. असं होऊ शकतं. आपण बघितलं दोन हजार सोळामध्ये उरी झाला होता, दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा अटॅक झाला होता आणि त्यावेळेस भारताने असे सरप्राईज अटॅक्स केले होते आणि त्यावेळेस market अंदाजे एक दोन पर्सेंटनी त्या दिवशी खाली पडलं होतं आणि पुन्हा एका महिन्यामध्ये काही वीकमध्ये ते पुन्हा त्या लेवलवर आलं होतं आणि पुन्हा तिथून ते वरच गेलं.
आणि यावेळेसही हीच शक्यता आहे. म्हणजे जरीही सरप्राईज अटॅक झाला पाकिस्तानवर, जो की होईल, ज्याची की प्रॉबेबिलिटी खूप जास्त आहे, त्यामुळे पाकिस त्यामुळे असं होऊ शकतं की stock market एक दोन पर्सेंटनी खाली जाऊ शकतं. पण जर ट्रम्प टॅरिफ वॉरमुळे खूप सारा असा बदलाव झाला ज्यामुळे इकॉनॉमी मोठ्या प्रमाणात अफेक्ट होणार आहे अशी शक्यता निर्माण झाली, तर market पाच किंवा दहा पर्सेंटनीही खाली जाऊ शकतो. म्हणजेच ह्याचा अर्थ काय होतो, ॲक्च्युअल वार तर होणारच नाहीये, पण हे जे छोटे मोठे बॅटल चालू आहेत त्याच्यामुळे स्टॉक मार्केटला जास्त अफेक्ट कधीच होत नाही. आपण इस्रायल वारचं बघितलं, आपण युक्रेन रशिया वारचं सुद्धा बघितलं, पण सगळ्यात मोठा फॅक्टर कधी सुद्धा मार्केटसाठी हा असतो की इकॉनॉमी पुढे जाऊन कशी चालणार आहे. आपण ऑलरेडी बघितलेलंच आहे की यू एस सध्या almost on the verge of recession आहे. रिसेशन सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बहुत खूप साऱ्या इकॉनॉमिक एक्सपर्टचं यू एसमधल्या असं म्हणणं आहे की U S is already under recession आणि त्यामुळे यू एसची इकॉनॉमी खाली जायला सुरुवात झालेली आहे. तर प्रश्न हा पडतो की पुढे जाऊन मग इंडियाची इकॉनॉमी कुठे जाईल, इंडियाचं stock market कुठे जाईल आणि रिटेल इन्व्हेस्टर्सनी अशा वेळेस काय करायला पाहिजे. छोट्या वेळेमध्ये म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे तीन महिने, सहा महिने किंवा इव्हन एक वर्षामध्ये निफ्टी किंवा market कुठे जाईल हे कोणीच सांगू शकत नाही. Even God cannot say that, right? So let us forget that criteria. पण रिटेल इन्व्हेस्टर्सनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायला पाहिजे तर ती म्हणजे तर ती म्हणजे सेकंडली I repeat, तुम्ही जर स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टेड असाल तर तुमच्या मनामध्ये हे अतिशय अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट रुजलीच पाहिजे आणि ती म्हणजे कोणत्याही क्षणी कोणत्याही कारणामुळे over a period of short term market पन्नास टक्क्यांनी कधीही खाली जाऊ शकतं. Yes, I mean it. आणि असं डेटानुसार हिस्टोरिकली झालेलं आहे. याचा अर्थ निफ्टीची लेवल जर हायेस्ट आपण समजा फॉर एक्झाम्पल सव्वीस हजार दोनशे पाहिली होती तर सव्वीस हजार दोनशे वरून market कधीही फिफ्टी पर्सेंट खाली जाऊ शकतं. तुम्ही मेंटली ह्याच्यासाठी प्रिपेअर्ड असलेच पाहिजे. याचा अर्थ काय, निफ्टी तेरा हजार पर्यंत जाणार नाही, अर्थ तो नाहीये, पण अर्थ हा आहे की मेंटली तुम्ही हा शॉक घ्यायला तयार असलं पाहिजे. याचाच इनडायरेक्टली अर्थ तुम्हाला मी समजून सांगतो. जर तुम्ही स्टॉक्सचा पोर्टफोलिओ तुमचा दहा लाख रुपयाचा असेल आणि market खाली गडगडलं आणि तुमचा पोर्टफोलिओ पाच लाखावर आला, म्हणजेच तुम्हाला पाच लाखाचा जर नोशनल लॉस झाला तर तुम्ही तो लॉस सस्टेन करू शकता का, हा प्रश्न आहे. तो लॉस पाहायची तुमची मानसिक तयारी आहे का, हा प्रश्न आहे.
तो लॉस किंवा तसा लॉस तुम्ही आधी पाहिला आहे का? आणि तसा लॉस जर तुम्ही पाहिला असेल तर त्यावेळेस तुमची इमोशनल रिॲक्शन काय होती, तुमची वागणूक कशी होती, तुमचं बिहेवियर काय होतं, हे तुम्ही इंट्रोस्पेक्ट करायला पाहिजे. ज्या लोकांनी असे लॉसेस, नोशनल लॉसेस पाहिले आहेत त्यांनी डेफिनेटली त्यांना माहीत आहे की यावेळेस काय करावं. पण जे नवे आहेत, जे नवे गुंतवणूकदार आहेत, त्यांनी इतके हार्श लॉसेस पाहिले नाही, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी मी हे सांगतो की असं होऊ शकतं. त्यामुळे तुमची मानसिक तयारी ठेवा आणि स्वतःला मेंटली प्रिपेअर्ड करा, म्हणजे तुम्हाला हा धक्का लागणार नाही आणि तुम्ही हा धक्का सहन करायच्या लेवलपर्यंत येऊन पोहोचाल. मग करायला काय पाहिजे? तर रिटेल इन्व्हेस्टर्सनी काय करायला पाहिजे? तर स्टॉक्समध्ये गुंतवणूक करू नका. जर तुम्ही ॲडवायझर शिवाय स्वतःहून स्टॉकमध्ये गुंतवणूक करत असाल तर ही तुमची फार मोठी चूक आहे. You must have an advisor, take the advice and then and then invest in stocks. आणि जर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करत असाल तर ते सुद्धा तुम्ही ॲडवायझरच्या थ्रू केलेलं चांगलं राहील तुम्हाला, कारण त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट असेल म्हणजे ॲसेट अलोकेशन. ॲसेट अलोकेशन हा जो फंडा आहे तो इन्व्हेस्टमेंटचा सगळ्यात मोठा फंडा आहे. याचा अर्थ काय होतो तर आता मी बघतोय की बहुत साऱ्या खूप साऱ्या रिटेल इन्व्हेस्टर्सचे म्युच्युअल फंड हे स्मॉल कॅपमध्येच आहेत, कारण त्याला म्हणतात रिसेन्सी बायस. त्यांना असं वाटतं की काही मागच्या वर्षांमध्ये स्मॉल कॅपनी तीस पन्नास पर्सेंट रिटर्न दिलेले आहेत, म्हणून पुढे सुद्धा ते एवढाच रिटर्न देतील, म्हणून बहुतशा खूपशा रिटेल इन्व्हेस्टर्सनी फक्त स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्येच इन्व्हेस्ट केली आहे आणि ही फार मोठी चूक आहे. त्यांना माहीतच नाही आहे की ॲसेट अलोकेशन म्हणजे काय, पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंग म्हणजे काय, ते कसं करायला पाहिजे. आणि हे माहीत नसेल किंवा हे कळत नसेल, ही हे समजत नसेल तर तुमचा खूप मोठं नुकसान over a period of time व्हायची नक्कीच शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओ रिबॅलन्स करा, ॲसेट अलोकेशन प्रॉपरली ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जाता जाता मी हा सांगतो की स्टॉक मार्केटमध्ये तेवढेच पैसे गुंतवा जे तुमचं घर चालवायला लागणार नाहीयेत. हे मी थोडंसं तुम्हाला समजून सांगतो. फॉर एक्झाम्पल, जर तुमचा महिन्याचा खर्च let us से पन्नास हजार रुपये असेल आणि पुढचे एक वर्ष म्हणजे तुम्हाला सहा लाख रुपये लागणार असतील घर खर्च चालवायला, तर हे समजून चालू नका की तुम्ही स्टॉक मार्केटमधून पैसे कमवाल आणि तुमचं घर चालवाल. नो, हे असं कधीही होऊ शकत नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडे खूप मोठा पोर्टफोलिओ असावा लागतो, ऑलमोस्ट पाच दहा करोड रुपयांचा.
तर हे जर तुम्ही करत असाल तर ही तुमची फार मोठी चूक आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, स्टॉक मार्केटमध्ये तेवढेच पैसे गुंतवा जे गुंतवल्यानंतरही तुम्ही शांतपणे झोपू शकाल आणि तुमचं आयुष्य त्या स्टॉक मार्केटच्या पैशांवर अवलंबून नसेल. जर एवढं जरी तुम्ही केलं तर तुम्ही आरामात स्टॉक मार्केटमधून ओव्हर अ पिरियड ऑफ पैसे कमावू शकता, चांगली इन्व्हेस्टमेंट करून वेल्थ निर्माण करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विथ पीस ऑफ माइंड शांतीने झोपू शकता. जय हिंद. Thanks for watching. See you again.